नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये, डिप्लोमा विद्यार्थ्यांना 8,000 रुपये व पदवीधर तरुणांना 10,000 रुपये मानधन दिले जाईल. पंढरपुरात आषाढी एकादशीनिमित्त एकनाथ शिंदे यांनी ही मोठी घोषणा केलेली आहे. महायुती सरकारने राज्यात लाडकी बहीण योजना देखील सुरू केली आहे, पण विरोधक विचारतात होते की राज्याच्या लाडक्या भावाचे काय? या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी आपल्या लाडक्या भावासाठी देखील मोठी घोषणा केलेली आहे. याचा विद्यार्थ्यांना मोठा फायदा देखील होणार आहे. हा फायदा म्हणजे असा की 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना आता महिन्याला 6,000 रुपये देखील मिळतील व डिप्लोमाधारक विद्यार्थ्यांना 8,000 रुपये देखील मिळणार आहे व पदवीधर तरुणांना 10,000 देखील मिळणार आहे. हे पैसे विद्यार्थ्यांना एका वर्षासाठी शिकाऊ शिक्षण घेण्यासाठी दिले जातील. यानंतर त्यांना ते कामाचा अनुभव मिळेल. या अनुभवाने त्यांना कुठेही नोकरी मिळेल. सरकार कुशल व मनुष्यबळ तयार करण्यावर भर देत आहे. आमच्या निर्णयामुळे उद्योगात कुशल तरुणांची संख्या वाढेल, युवक कुशल होतील. हे स्टायपेंड विद्यार्थ्यांना अप्रेंटिस म्हणून दिले जाईल असा मुख्यमंत्री यांनी सांगितले. तर विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय आनंदाची देखील बातमी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळेल. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला तुमची प्रतिक्रिया द्यायची असेल तर आपल्या कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.